Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी पुण्यातील जे ना स नामांकित बिल्डर असं समजलं जातं, नाईकनवरे बिल्डर, ज्याला पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नामांकित समजलं जातं, अशा अशा या बिल्डरच्या ऑफिसजवळ आपण बघत आहात हजारोच्या संख्येने झोपडीधारक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या दांडेकर पूल यातील जी झोपडपट्टी आहे त्यांच्या या समस्या आहे. आपण जाणून घेऊया की यांच्या नेम नेमक्या काय समस्या आहे, कधीपासून ह्या समस्या आहे आणि तुमची काय मागणी आहे.
दोन हजार दोन हजार नऊ साली नाईकनवरे बिल्डरनी आमच्या सर्व झोपडीधारकांकडनं संमतीपत्र करून घेतलं की आम्हाला सांगण्यात आलं की पुढची दिवाळी तुमची फ्लॅटमध्ये होईल. आज या घटनेला चौदा वर्ष उलटून गेले, अजूनसुद्धा साधं एक विटाचं बांधकामसुद्धा नाईकनवरे बिल्डर त्या ठिकाणी केलेलं नाही. यानंतरसुद्धा वारंवार आम्ही नाईकनवरे बिल्डरला भेटलो, त्यांना निवेदनं दिली की बाबा आमची स्कीम लवकरात लवकर चालू करा, आमच्या झोपड्यातले वयोवृद्ध नागरिक मरायला लागलेत की तुमच्या फ्लॅटची वाट बघून, तरीसुद्धा या बिल्डरला घाम फुटना. त्यानंतर दोन हजार अठरा साली आमच्या झोपडपट्टी धारकांना एवढा मोठा डोंगर कोसळला की उजवा मोठा कॅ कॅनॉल फुटला. त्या कॅनॉल फुटल्यामुळे आमच्या झोपड्यातील सुमारे शंभर ते सव्वाशे झोपड्या वाहून गेल्या. त्या झोपड्या वाहून गेल्यानंतर देखील सुद्धा या नाईकनवरे बिल्डरनी कुठल्याही प्रकारची मदत आम्हाला झोपडीधारकांना केली नाही. आमच्या झोपड्यातल्या फक्त पन्नास लोकांना यांनी पुनर्वसन केलं राजेंद्रनगरमध्ये. त्या पन्नास लोकांना इथं प्यायला पाणी नाही, सात सात आठ मजल्यावर चढून जावं लागतात, तिथं लिफ्टची सोय नाही. अजूनही काही बेघर लोक आहेत की ते अजून भाड्याने बाहेर राहतात, त्यांना भाडंसुद्धा बिल्डर देत नाही. त्यांना म्हणतो की तुम्ही अपात्र आहे, तुम्हाला आम्ही घर देऊ शकत नाही. तर ह्या बिल्डरकडे आमची एकच मागणी आहे की हा बिल्डर आम्हाला म्हणतो की तुमच्या जागेवर चाळीस टक्के पी एम टीचं आरक्षण आहे, तुम्हाला आम्ही इथनं उठून पलीकडच्या झोपडपट्टीमध्ये बसवतो. मग माझं हेच म्हणणं आहे बिल्डरला, दोन हजार नऊ साली तुला माहिती होतं या जागेवर आरक्षण आहे, तर तू या ठिकाणी एस आर योजना राबवायला तयार का झालास? तर तुला राबवायचीच नव्हती, तुला करायचंच नव्हतं, तर लोकांचा तू हाय का घेतो, या लोकांना तू त्रास का देतो? चौदा वर्ष आम्ही चौदा वर्ष या बिल्डरला भांडतोय की आमचं पुनर्वसन हे आमच्याच जागेत झालं पाहिजे, आम्हाला झोपडीचं फ्लॅट आमच्या ठिकाणी मिळायला पाहिजे. आम्ही आमची वसाहत सोडून या ठिकाणी कुठेही जाणार नाही. आम्हाला सर्व झोपडीधारकांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आम्ही या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि लोकशाहीर भाऊ अण्णाभाऊ साठेंना मानणारे कार्यकर्ते, विचारचे लोक आहोत. आम्ही लोकशाहीला धक्का पोचणार नाही, असं कुठल्या प्रकारचं वर्तन करणार नाही. आम्ही चौदा वर्ष सहन केलं, सहन तिथे राहिलो आम्ही, पण आता आमची सहनशीलता संपलेली आहे. आम्हाला प्रमाणाच्या बाहेर त्रास होतोय. आमच्या झोपडपट्टीमध्ये महिलांना जायला सुलभ शौचालय नाहीत. त्या शौचालयांची एवढी दुरावस्था आहे, मी तुम्हाला फोटोसुद्धा पाठवतो की माणसाला बसता येणार.
तुमचं ॲग्रीमेंट काय झालेलं ते?
आमचं ॲग्रीमेंट असं झालं आहे की प्रत्येक झोपडीधारकाला हाय त्या जागेवर आम्ही साडेतीनशे स्क्वेअर फुटाचं घर घर बांधून देऊ आणि प्रत्येकाला घराला घर देऊ. ह्याच्यावर त्या बिल्डरने अजूनपर्यंत काहीही केलेलं नाही आहे. याद्यावर याद्या करतात. या ठिकाणी कमीत कमी दोनशे ते अडीचशे बोगस घरं बसवलेत. आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे यादी आहे याची. एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारसुद्धा यांनी केला आहे. तरी आम्ही त्या एस एस आर एचे शिव आहेत गटणे साहेब, निलेश गटणे साहेब यांना आम्ही भेटलो, त्यांना निवेदन दिलं. तर गटणे साहेबसुद्धा या बिल्डरच्या बाजूने त्यांनी आम्हाला सांगितलं. मी एवढंसुद्धा म्हटलं की साहेब या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. तर गटणे साहेबांनी सांगितलं पाठीमागचं झालं गेलं सोडून द्या, आता नव्याने चालू करा. अहो, सोडून कसं द्यायचं? माझ्या आई बहीण तिथं उघड्यावर संडासला बसती, आम्ही कसं का बसायचं? आम्ही किती दिवस सहन करायचं हे तुम्ही लोकांनी आम्हाला सांगा. आणि आम्हाला जोपर्यंत आमच्या हक्काच्या जागेवर आम्हाला घर बांधून मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
तिथले नगर तिथले त्या ठिकाणचे त्या ठिकाणचे नगरसेवक असतील, त्या ठिकाणचे आमदार असतील, त्या ठिकाणचे नगरसेवक आमदार असतील, त्यामध्ये त्यांनी काय भूमिका केली, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं, त्यां त्यांनी त्यांनी तुम्हाला या तुमच्या या निवेदनाला काय उत्तर दिलं?
आम्ही आमच्या भागातल्या नगरसेवकांना वारंवार भेटलो, आमदारांना भेटलो, त्या सगळ्यांना हा विषय माहिती आहे. प्रत्येकाने आम्ही जेव्हा जेव्हा लोक गेले प्रत्येकांना त्यांनी सांगितलं हा आम्ही करून देऊ, तुमच्या बाजूने भांडू. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, पण कुणीसुद्धा अजूनपर्यंत की आमचं हक्काचं घर आम्हाला मिळून कुणी दिलं नाही. आम्ही झोपडीधारकच भांडतोय आणि इथून पुढं आम्ही सुद्धा कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून न जाता आम्ही आमच्या झोपडपट्टी धारकाच्याच माणसाच्याच मागं राहून आम्ही आमची घरं तयार करून घेणार. आम्हाला कुठला नगरसेवक नको, कुठला आमदार नको आणि कुठला आम्हाला खासदार नको.
तुमच्या काय मागण्या आहे या ठिकाणी? तुम्हा तुम्हाला काय त्रास होतोय?
ॲक्च्युली आमच्या दोन मागण्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे की सर्वात प्रथम आमच्या आहे त्या जागेवरती आम्हाला घरं बांधून द्यावी आणि दुसरं की लवकरात लवकर आम्हाला सगळ्यात जास्त परिसर सगळा एकदम स्वच्छ. आता जे काय वस्तीमध्ये जी काय राडा रपाडा झालेला आहे, इथं बाथरूम वगैरे व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यानंतर ना पाण्याची सोय नाही आहे. आता ज्या लोकांना शिफ्टिंग केलेलं आहे राजेंद्रनगरमध्ये, तर त्या ठिकाणी तिथं पाण्याची, परत लिफ्टची, परत लाईटची पण व्यवस्थित तिथं सोय नाही आहे. लोकांना खूप गैरसोय होते. तर त्याच्यावरती लवकरात लवकर त्यांनी आम्हाला त्या मा मागण्या आमच्या आम्हाला क्लिअर करून द्यावे.
नाईक नवरे बोला
किती किती झोपड्यांचा प्रॉब्लेम आहे, किती लोकांचा प्रॉब्लेम आहे
साडेसातशे,
जवळजवळ साडेसातशे झोपड्यांचा प्रॉब्लेम आहे.
आणि किती लोक राहतात, एकूण किती लोक राहतात त्या ठिकाणी?
आता लोक जवळजवळ
कमीत कमी दहा हजार रुपये त्या घरात पासत.
हां दहा हजारच्या घरामध्ये
दहा हजार लोक राहतात. मग आता येणारं इलेक्शन येणार आहे, त्यावेळेस तुम्ही जे काही स्थानिक नेते असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, काही पक्षवाले असतील, जे प्रमुख पक्ष आहेत, ते तुम्हाला मतदान मागायला येतील, तेव्हा तुम्ही त्यांना काय सांगाल?
ज्या टायमाला आमच्याकडे कोणी येतील आम्ही एकच सांगणार की आम्हाला आमची झोपडपट्टी आमच्या जागेवर जो कोणी बांधून देईल त्यालाच आम्ही मतदान करणार.
बरं ऐका, आता तुम्ही तुम्ही या ऑफिसवर आलाय, या ऑफिसवर तुम्ही स्वतःहून आलाय का तुम्हाला बोलवलेलं आहे?
आम्ही स्वतःहून आलोय. हा बिल्डर आम्हाला लक्ष देत नाही.
बिल्डरच्या इथं आम्ही अक्षरशः सगळे लोक वैतागलेलो आहोत की जवळजवळ स्कीम करतो करतो म्हणून तुमची प पुढची दिवाळी तुमच्या घरामध्ये होईल असं म्हणत आज चौदा वर्ष त्यांनी लोटलेला आहे. तर हा आत्तापर्यंत आम्ही सहन केलेला जो आहे तो आमची आता सहनशक्ती आमची सगळी संपलेली आहे.
संस्था
तुम्ही तुम्ही बिल्डरकडे किती वेळा आतापर्यंत मागणी केली आणि बिल्डरनी काय सांगितलं?
आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही चौदा वर्षामध्ये आम्ही सातत्याने आम्ही त्यांच्याकडे मागणी करत आलेलो आहे. तर त्यांनी आत्तापर्यंतही त्यांनी मनावर घेऊन आमची कुठलीही कामं पूर्ण केलेले नाही आहेत. हा विकसक आहे का कोण दलाल आहे हे आता आम्हाला म्हणायला हे पडतात, भाग पाडतात आहेत.
तुमचा एस आर एने तुमची काय दखल घेतली? त्या
एस आर एनी आजपर्यंत आमची कोणतीही दखल घेतलेली नाही.
काही बिल्डरच्या बाजूने बोलतो, त्या बिल्डरच्या बाजूने बोलतो
तो प्रत्येक वेळेस बिल्डर, आम्ही बिल्डरच्या ऑफिसला आलो की बिल्डर त्याच्या तिथे जाऊन बसतो, त्यांचं काय देणं घेणं होतं, त्याच्यानंतर तिथनं पुढे विषय काहीच होत नाही.
त्या ठिकाणी शाळेची मुलं आहे, वयोवृद्ध आहे, महिला आहे, त्यांना काय त्रास होतो?
सगळे.
आता वयोवृद्धांना तिथं संडासामधलेच आमच्या इथं वस्तीमध्ये टोटल दोन संडास आहेत.
हे वयोवृद्धच बोलतील.
हां सांग.
बोला, काय काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला आमच्या जागेवरच घर पाहिजे. आणि आम्ही किती तर वर्ष झाले इकडे हेलपाटे घालतो, पण बिल्डर काय गिनत नाहीये. अमेरिकेला जाऊन बसतो, तिथनं परत आला म्हणून कळलं की आम्ही येतो इकडे, आणि तो काय मनावर घेत नाही. आम्हाला दोन हजार आठ मध्ये आम्ही डॉक्युमेंट दिलेले, तर आणि पण आमची त्यांनी कामं केलेली नाहीये. फक्त आम्हाला म्हणलेलं ही दिवाळी तुम्ही इथं बघा, पुढची दिवाळी तुमच्या फ्लॅटमध्ये होईल. तर काय
त्या झोपडपट्टीमध्ये तुम्ही सगळेजण किती वर्षापासून राहताय?
आता आमचा जन्म झाला तिथं आम्ही म्हातारे पण तिथंच व्हायला, तिसरी पिढी आहे ही, तिसरी पिढी चालली आमची.
काय मागणी काय आहे तुमची?
आमच्या आम्हाला जागेवरच घर पाहिजे आमचं, लवकर
लवकरात लवकर त्यांनी काम चालू करावं एवढं आमची मान्यता, बाकी काय नाही. ते काय म्हणले, एकच वर्ष तुम्ही तर दुसरी दिवाळी तुम्ही बिल्डिंग मध्ये करसाल, आणि जेव्हा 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 आम्ही तुम्हाला चाव्या घराच्या देऊ तुम्ही तेव्हा ही घर खाली करा असे म्हणले. आणि त्यानंतर काय नाही, कॅनल फुटी झाली, सगळ्यांना घरं दिली त्यांनी, दिली ती दिली. तिथं जाऊन बघा तुम्ही, पाणी नाही, लाईट नाही, जिन्याने लाईट नाही, आणि शेवटी लिफ्ट बंद आहे. सात सात आठ आठ महिले महिलांनी कसं जायचं?
पण असं बोललं जातं की हा खूप नामां नामांकित बिल्डर आहे आणि खूप
आहे पण
त्यांना आतापर्यंत गाजलं होतं म्हणून त्यांनी आम्ही त्यांच्या विश्वास सोडला होता त्यांच्यावर.
ना ऐका, नामांकित बिल्डर आहे तो, त्याच्या प्रायव्हेट स्कीमा सगळ्या तो करतो. यसराची स्कीम करायला काय होते त्याला?
त्यांच्याकडे पैसा नाही आमच्या
तो बिल्डर असोसिएशन
लवकर केली पाहिजे, मार्गी लागली पाहिजे ना.
तो बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे, तर बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष असल्यानंतर त्याची कॅपॅसिटी किती असली पाहिजे? पण सातत्याने तो काय करतोय, त्याच्या त्याचे जे प्रायव्हेट प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये तो पूर्णपणे लक्ष घालून त्याचा तो पूर्ण विषय क्लिअर करतो. आमचा गेले चौदा वर्षापासून हा विषय असा त्यांनी पेंडिंग ठेवलेला आहे.
पण आता त्या ठिकाणचे जमिनीचे भाव वाढलेले आहे. तुमचं जे ठिकाण आहे ते प्राईम लोकेशनला आहे, एकदम मध्यस्थी आहे.
आता विशेष महत्त्वाचा.
एकोणीसशे त्र्याऐंशी घोषित झाली. त्यामुळे आता आम्हाला एकच म्हणायचं आहे की आमची झोपडपट्टी आम्हाला आमच्या जागेवर मिळाली पाहिजे. हा बिल्डर हा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही आहे. आम्ही वारंवार निवेदन दिलेत, कमीत कमी शंभर ते दोनशे निवेदन आमच्याकडे आहेत ह्या बिल्डरला आम्ही दिलेली की आमच्या जागेवर आम्हाला घरं द्या म्हणून, तरी आमचं ऐकत नाही आहे. हाकला हाकलीची उडवडीची उत्तर देतो. आमचं एकच आपल्या मत न्यूज चॅनलच्या माध्यमातून म्हणणं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात हेच झालं पाहिजे की हा बिल्डर आज गोरगरीब दलित, आम्ही सगळेच लोक दलित आहोत, आम्ही सगळे लोक आंबेडकर विचाराचे आहोत. आमची पिळवणूक हा माणूस करतोय, पिळवणूक करतोय आमची माणूस, आमची पिळवणूक थांबली पाहिजे आणि आमचं घर आम्हाला आमच्या जागेवरच मिळालं पाहिजे.
तुमच्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची पुढची काय भूमिका आहे?
ह्या मागण्या जर मान्य नाही झाल्या आमच्या तर आम्ही कोर्टात जाणार, त्याचं दांडेकर पूल चौक आम्ही जाम करून सगळी वाहतूक बंद करणार पूर्ण.
या दोन तीन दिवसात.
जोपर्यंत आम्ही हलत नाही पण आम्ही जागेवर हलणार नाही. आमचा जीव गेला तर चालेल, आम्ही त्या जागेवर हलणार नाही.
आरक्षण आहे पीएमटीचं. आता चौदा वर्ष झालं, तो काय झोपला होता त्यावेळेला नकाशा बघितला नव्हता का त्या बिल्डरने की बाबा इथं आरक्षण आहे? हा राहुल मालक आहे. आमच्याकडे ब्याऐंशी साली झोपडपट्टी घोषित झाली, मालक म्हणून हा मी मालक म्हणतो, मग त्या झोपडपट्टीची यांनी चौकशी करायला पाहिजे का नाही? तो का नाही करत? तो का बिल्डरला मिळतो? आणि आता मुळात तिथं संडास नाहीत, बायका आमच्या रोडवर संडास बाथरूमला जातात. त्याचं काय आता सहा महिन्यात तो आरक्षण उठवतोय, चौदा वर्षात का नाही उठवलं त्याने आरक्षण? तर का उठत नाही, का उठत नाही ते आरक्षण? म्हणजे आमच्या बाया पोरं काय रोडवर आणि ह्याच्या आया बहिणी काय बुधवारात बसवतो का हा? हा काय म्हणा, आम्ही किती दिवस त्याचे देव हे काढायचं? हा? किती दिवस आम्ही किती दिवस बसायचं गप? आज चौदा चौदा पंधरा वर्ष आमचे पोरं येतात, ते आता तरणी ताठी पोरं झाले ती. हा चार चार पिढ्या झाल्यात लोक.
हो, बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
झालं. शाळा.